समर्थ गुरु शिवचरण महाराज की जय. शिवचरणा शिवचरणा जय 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 शिवचरणा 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 जय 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 शिवचरणा. वंदन करतो तव चरणा, वंदन करतो तव चरणा, शिवचरणा शिवचरणा जय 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 शिवचरणा. शिवचरण महाराज की. ओम शिवचरण नमो नमः. श्री शिवचरण नमो नमः. जय शिवचरण नमो नमः. गुरु शिवचरण नमो नमः. ओम शिवचरण नमो नमः. श्री शिवचरण नमो नमः. जय शिवचरण नमो नमः. गुरु शिवचरण नमो नमः. समर्थ सद्गुरू शिवचरण महाराज संस्थांमध्ये श्री गंगा दशहरा हे व्रताचे पुण्यकारक व्रत आहे, याची माहिती सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करतो आहे. श्री गणपती प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानध्वरो निशुद्धिमती दे आराध्य मौरिश, चिंता क्लेश दुःख दारिद्र्य वगे देशांतरा पाठवे, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता भू. श्री समर्थ सद्गुरु शिवचरण महाराज की जय. कुलस्वामी रेणुका माता की, गंगा माता की जय. गंगा नदीचे नित्य चिंतन व सेवा व्हावी घडावी या हेतूने केलेली ही अल्पशी कृती रूपी सेवा त्यांच्या चरणी अर्पण करूया. कोणताही अधिकार किंवा पात्रता नसताना हे साह्य साहस केल्याबद्दल वचनाची पूर्तता परमेश्वराला क्षमा याचना करतो आणि गंगा दसऱ्याची माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. समर्थ सद्गुरू शिवचरण महाराज संस्था शिवचरण पेठ येथे शिवचरण महाराज संस्था शिवचरण पेठमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन केलेले गेले आहे. श्री क्रोधी नाम संवत्सर, श्री शालिवाहन शके 1946, श्री विक्रम संवत्सर 2080, श्री युधिष्ठिर शके 5126, श्री शिवसंवत्सर 350, ज्येष्ठ मास शुक्लपक्ष सप्तमी, नक्षत्र पूर्व फाल्गुन, योग वज्र, करण एक गरज, करण दोन वणिज, सिंह राशी चंद्र, मिथुन राशी रवी, वृषभ राशी गुरु, उत्तरायण ग्रीष्म ऋतू, गंगा अवतार गंगापूजन दशहरा करूया. ज्येष्ठ प्रतिपदा ते ज्येष्ठ दशमी पर्यंत गंगा दसऱ्याचे व्रत केले जाते. हे व्रत पुण्यकारिक व्रत समजण्यात येते, म्हणून याची माहिती सांगण्याचा हा एक प्रयत्न करतो आहे. या ठिकाणी श्री समर्थ सद्गुरू शिवचरण महाराज संस्थांमध्ये हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे.
स्कंद पुराणात लिहिले आहे की ज्येष्ठ शुद्ध दशमी संवत्सरीमुखी म्हटली जाते. त्या दिवशी भावयुक्त अंतःकरणाने स्नान दान करावे. अनेक नदीला गंगा नदी म्हणून जवळच्या नदीमध्ये जाऊन तीळ, जव, आंबे यांचे अर्घ याने महापापाचा 10 पापे नाश होतात. महापापासारखी 10 पापे दूर होतात. दिल्याशिवाय आपण होऊन उचलून घेणे म्हणजे चोरी करणे. विधीशिवाय हिंसा करणे व परस्त्री गमन ही कायेकडून होणारी 3 पापे म्हटली जातात. कठोर बोलणे, असत्य बोलणे, चहाडी करणे, संबंधाविषयी बडबड करणे ही 4 वाणीचे पापे आहेत. आणि मनाने दुसऱ्याच्या द्रव्याची आशा राखणे, अनिष्ट विचार करणे व खोटा आग्रह करणे, चिडवणे, तीन आणि चिडवणे, हसणे, अपंगांना हसणे वगैरे हे 3 मनाची पापे आहेत म्हटली जातात. हे गंगे, उपरोक्त 10 पापाचा नाश कर. पापाचा नाश करते म्हणूनच तिला गंगा दशहरा असे म्हटले जाते. गंगा दशहरा उत्सवाचे विशिष्ट महत्त्व उत्तर भारतात फारच महत्त्वाचे आहे. परंतु गंगा स्नानाचे महात्म्य तर सर्व देशीय परदेशात सुद्धा या ठिकाणी केले जाते. बघा, मानवाने रोज मन, बुद्धी, शरीर अशी त्रिविध स्नाने केली पाहिजे. मनाचे स्नान भक्तीने होते, बुद्धीचे स्नान स्वाध्यायाने होते आणि शरीराचे स्नान पाण्याने होते. गंगा स्नान तर ज्ञान भावपूर्ण झाले तर त्या तिन्ही स्नानाचा समावेश होतो. अविरत कर्मयोग करणाऱ्या भगीरथाच्या प्रयत्नाने उतरलेली ही भागीरथी प्रत्येक मानवाला कर्मयोगाचा निरंतर संदेश देते. धावणारी, उसळणारी, स्वतःचा उज्ज्वल कर्मयोगाने अनंत गावांना फलद्रुप करणारी प्रसन्न जलयुक्त अशी गंगा अंती सागरास मिसळून तेथे गंगासागर तयार करते. विष्णूचे पाप धुते. समर्पण भक्तीची भक्तांच्या त्यांच्यापेक्षा ज्येष्ठ संदेश सुचू शकते. मानवी ज्ञान प्राप्त करून अविरत कर्मयोग करता करता शेवटी स्वतःचे जीवन भगवंताच्या चरणार्पण करे तर तो गंगेसारखा पावन बनू शकतो. गंगा स्नानामध्ये मागे भावनेचे महत्त्व आहे. भावशून्य स्नान केवळ शरीर स्वच्छ करते, तर भावयुक्त स्नान शरीराबरोबर मन, बुद्धी आणि मन शुद्ध करू बनून जीवन पावन करते.
जय गंगे जय भागीरथी, जय गंगे जय भागीरथी आपण म्हणतो आहोत. देव, तीर्थ, बीज, मंत्र, ज्योतिषी, वैद्य व गुरु यांच्या बाबतीत त्यांची जशी श्रद्धा असते तसे त्यांना फळ मिळते. गंगास्नानाने माझ्या पवित्र येईल अशा श्रद्धेने स्नान करण्यात आले तर ते स्नान माणसाच्या मनात गंगेच्या उज्ज्वल इतिहासाचे स्मरण निर्माण करते आणि ते स्मरण मानवाच्या मनात भाव जागृती, उत्साह निर्मिती व ज्ञानप्रकाश निर्माण करते. गंगा किनाऱ्यावर शेकडो ऋषींनी तपश्चर्या केली आहे. हजारो ऋषींनी गंगेच्या काठावर स्वतःचे आश्रम बांधून ज्ञानाची उपासना केली आहे. गंगेच्या या भव्य इतिहासाची ज्याला माहिती आहे त्याच्या अंगावर गंगेच्या दर्शनाने रोमांच उभे राहतात. ते तिच्यामध्ये स्नान करून स्वतःला कृतकृत्य समजतात. तसेच येथून आगळी प्रेरणा घेऊन परत फिरतात. गंगेचा किनारा एकेकाळी खऱ्या अर्थाने तपोभूमी होता. तिच्या घाटावर ब्रह्मस्थानी ज्ञानी लोकांनी तप केले आहे. तसेच अनेक राजश्री स्वतःचा राज्य त्याग करून गंगा तटावर येऊन राहिले आहेत. गंगा ही ज्ञानभूमी होती. जलप्रवाहावरती गंगा ही ज्ञानभूमी आहे. जलप्रवाहाबरोबर ती ज्ञानवारी सुद्धा सर्व भारतवर्षात प्रवृत्त होती. त्या गंगा माईच्या मांडीवर बसून तिथे स्नान करून पुष्ट तिच्या स्वतःच्या तिच्यामध्ये असणारे जे शियोग काशीधाम तसेच प्रयाग तीर्थधाम आहे. गंगा म्हणजे गंगाच आहे. तिचे वर्णन करणे शक्य नाही. वैद्यकीय दृष्टीने पाहू गेले असते गंगेचे पाणी साठविले तर बिघडत नाही, कारण ते हिमालयातून बर्फातून वाहत असते आणि त्यामुळे ते पाणी बरेच दिवस शुद्ध राहू शकते. गंगामाई म्हणजे पवित्र्याचा प्रेमळ प्रवाह. प्रभूच्या कमलपत्रातून निघालेली पवित्र ज्ञानराणा शंकराच्या मस्तकावर अवतरली. तिथून सेवेची दीक्षा घेऊन प्रवाह रूपात पृथ्वीवर वाहू लागली. ज्ञानाचा परिपाक म्हणजे सेवा व सेवेचे मूर्तिमंत प्रतीक म्हणजे माता म्हणजेच गंगा. गंगेचा हा उसळता प्रेम प्रवाह वाहून भाविक हृदयाने मोठ्या आवाजात उठते, गंगा माता की जय, गंगा माता की जय. आणि म्हणतात, अमृता उनी गोड तुझे पाणी, अमृतासारखे तुझे गोड पाणी, अमृतासारखे तुझे गोड पाणी. कारण या ठिकाणी अमृतासारखे गोड पाणी असे म्हटलेले आहे, कारण मंथनामधून, समुद्र मंथनामधून जे अमृत निघालेलं, त्यामुळे ते अमृत सगळ्या लोकांना मिळालं. त्यामुळे लोक शारीरिकदृष्ट्या नीट झाले, धष्टपुष्ट झाले. तशीच अमृताची गोडी या पाण्यामध्ये आहे. व्रतनिष्ठ, चारित्र्यसंपन्न, तेजोमूर्ती, तत्व भीष्मांना जन्म देऊन गंगा कृतार्थ झाली. भारतीय लोकांच्या हृदयात तिचे मानाचे स्थान प्राप्त केले. गंगेकडे भोगाच्या दृष्टीने पाहणाऱ्या असुरांना भोग मिळाला, तर भक्तीने दृष्टीने पाहणाऱ्या देवांना मोक्ष प्राप्त झाला. अशा या गंगा नदीच्या मध्ये आपण काय करायचं हा दृष्टिकोन डोळ्यात ठेवून पुढील काम आपल्याला करायचं आहे. ते असे की नदीच्या पात्रात दिवे सोडले. पातकाचा नाश होण्यासाठी दिव्यांचा वापर केला जातो. दिव्याच्या ज्योतीमुळे पातकाचा नाश होतो, अंधकाराचा नाश होतो. प्रकाशमय जीवन जगण्याचा हा गंगा दशहरा निसर्गाने परमेश्वराने ज्येष्ठ महिन्यात पाठविला आहे. त्या दशहऱ्याचा आनंद आपण लुटूया. अनेक व्रत आहेत. त्यापैकी दशहरा व्रत, प्रदोष व्रत, नक्तव्रत, मौनव्रत, चातुर्मास असे हे व्रत आहे. या सर्वात गंगा दशहरा व्रत 10 दिवसाचे असते. गंगा स्नानाला महत्त्व आहे. कोणत्याही नदीला गंगा समजून स्नान करून तेथे 10 प्रकारची फुले, 10 प्रकारची फळे करून तिला नमस्कार करून तिच्या प्रवाहातलं जल आपल्या अंगावर शिंपडून आपण शुद्ध होऊन, कारण निष्काम व्रत म्हणजे कोणती इच्छा मनात न बाळगता केलेले काम, असे आपण केले पाहिजे. म्हणून आपण कोणतेही व्रत सकाम अथवा निष्काम या दोन्ही प्रकाराने करता येते व म्हणून पुराणात निष्काम व सकाम व्रते अनेक सांगितलेले आहे. त्यापैकी फलप्राप्ती झाल्याची अनेक उदाहरणे आपल्याला सांगतात. त्यापैकी हा गंगा दशहरा या नेहमी उत्तरायणमध्ये ज्येष्ठ मास शुद्ध दशमीला होतो. या दिवशी पुण्यचं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. समर्थ सद्गुरु शिवचरण महाराज की जय. गंगा माता की जय. गंगा माता की जय. हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे. जय जय वीर समर्थ.